बाब्या, फोटो घेतो. हो, घेतली.
ते तेल्हाराचे तर येऊन गेले. सर्व अलग अलग आले का?
आम्ही खेड्यावरचे आहे ना, आम्हाला वेळ लागला.
बरं, या, आपण करू आता. तेव्हा तुम्हाला बोलावलं. ठीक आहे.
बोलायचं म्हणजे आता सध्या आम्ही एवढं फिरून फिरून याच्यासाठी आलो की आम्हाला सध्या एक म्हणजे मोठी प्रॉब्लेम ही आहे की ऑनलाईन आम्ही काम करूच शकत नाही, तर ते तुम्ही करा, नाही तर तुम्हाला कामावरून काढलं जाईल असं आम्हाला डायरेक्ट म्हटलं जातं.
सांगा, बोला.
म्हणून आम्ही इथपर्यंत आलो सर. आम्ही निवेदन देऊन देऊन थकलो सर.
कोणा सांगितलं ऑनलाईन काम करा म्हणून?
आम्हाला सगळ्याचेच वरचे जे आहेत, आमचं ते काम नाही आहे तरी आमच्यावर सोपलं जातं. नाही जर केलं तर तुम्ही कामावरून काढलं जाईल असं म्हटलं.
आम्ही सर जिल्ह्याला
आम्ही सगळे अशा अडाणी आहे सर, एवढं कोणी शिकलेलं नाही की काही बोलू शकेल, काही सांगू शकेल. आणि ह्या सरांच्यामुळे आम्ही इथपर्यंत येऊ शकलो सर.
कोणा सांगितलंय? जबरदस्ती कोण करतंय?
वरचे सगळे सर्व अधिकारी सर, सगळे. आम्ही नावं सांगितलं तर आमची नावं लिहिली जातील सर, म्हणून आम्ही बोलू शकत नाही.
आम्ही PSC पासून तालुका लेवल आणि जिल्हा लेवलपर्यंत पण निवेदन दिलेले आहेत, पण तरी पण आम्हाला ट्रेनिंग म्हटलं आम्हाला भेटवस्तू म्हणून जे आम्ही आज निवेदन सादर केलेलं आहे तेच आम्हाला भेटवस्तू पाहिजे.
कलेक्टर मॅडमजवळही गेलो. नमस्ते. आम्ही इथं आज रक्षाबंधनच्या या निमित्तानं आलो, कारण आमच्या एवढ्या एवढ्या परेशानी आहेत जे कोणीच कोणीच सॉल्व्ह करू शकत नाही. जेव्हा आम्ही ऐकलं की भाऊ असे आहेत की ते सगळ्यांची मदत करतात, म्हणून आम्ही आतुरतेनं सगळ्या बहिणी एकजूट होऊन इथं आलो आणि आमच्या हाकेला त्यांनी साथ दिली. याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. आमच्या अशा तुटक्याशा मानधनावर आधारित आमच्या सर्व सेविकांना त्यांनी मान दिला, 2 मिनिटाचा जो क्षण दिला ते आमच्यासाठी खूप मोठी एक भेट आहे रक्षाबंधनची. त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभारी मानतो.
तुमची नेमकी अडचण काय होती?
धन्यवाद. आमची नेमकी अडचण ही आहे जे आम्ही ऑनलाईन काम करूच शकत नाही, ते आमच्याजवळून जबरदस्ती करून घ्या म्हणून राहिले. त्याचं आम्हाला खूप आहे. आम्हाला कोणाच्या विरोधात जायचं नाही, आम्ही मिळून मिसळून काम करणाऱ्या एक तुटक्याच्या काम साधनावर आम्ही काम करणार आशा आहे. तरीही आमच्यावर प्रेशर आणून आणून आमच्याकडे काम करा काम करा, नाहीतर तुम्हाला घरी बसावं लागेल असे धमकी देत आहे. म्हणून आम्हाला भीती वाटली आणि आज आम्ही याचं न्याय मागायला आलो. आम्हाला ते मदत केली, त्याच्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहे.
आणि आम्हाला फिक्स 20,000च मानधन पाहिजे.
सारिका वानखडे.